नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन येते. वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन आल्यानंतर त्या ठिकाणी आता 4 ते 5 वेंडर दाखवत आहेत, काय काय शेतकऱ्यांना 2-3 वेंडर दाखवत आहेत. तर यामध्ये खूप सारे शेतकऱ्यांचे जे कमेंट आले त्यामध्ये आपण 3 वेंडरची या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे की या 3 वेंडरमध्ये सर्वात चांगला वेंडर तुमच्यासाठी कोणता असू शकतो. आपण याची संपूर्ण डिटेल काढले आहे, त्याबद्दल आपण खूप लोकांशी चौकशी केली आहे, कंपनीची पूर्णपणे डिटेल काढले, कंपनी कधीपासून अस्तित्वात आहे ते पण आपण पूर्ण माहिती घेतली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला डिटेलमध्ये या 3 कंपन्यांबद्दल माहिती भेटणार आहे. 3 कंपन्या कुठल्या आहेत? तर पहिली म्हणजे सद्भाव कंपनी, सद्भाव सोलर कंपनी. या विषयावर खूप <clears throat> सारे शेतकऱ्यांची कमी झाली की सर सद्भाव कंपनी कशी आहे. त्यानंतर कोसल जो आहे ते Kosol Energy, Kosol Energy ही कंपनीबद्दल पण खूप सारे शेतकऱ्यांनी कमेंटद्वारे विचारले होते. त्याबद्दलच त्यानंतर KPC projects ही कंपनी एक. ह्या 3 कंपन्यांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये टॉप 3 कंपन्यांमध्ये 1 नंबर कोणती कंपनी या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे. तर 3 नंबरला आपण जी कंपनी ठेवली आहे ती म्हणजे KPC projects. KPC project 3 नंबरला ठेवायचे कारण असे आहे की या कंपनीचे आपल्याला डिटेल कुठेही सापडले नाही. आता काही ठिकाणी त्यांचे सेटअप बसवले, आपण जे सेटअप बसवले त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. ज्या कंपनीने द्वारे आपल्याला सांगितलं की या ठिकाणी आम्ही सेटअप बसवले, पण ते पण कॉन्टॅक्ट लागत नाही किंवा त्यांच्याशी पण कॉन्टॅक्ट होत नाही. KPC ही कंपनी एकतर या सोलर इंडस्ट्रीमध्ये खूप नवीन कंपनी. यांचे पहिले काम म्हणजे ते बिल्डिंग वगैरे बांधणं, इन्फ्रास्ट्रक्चर करणं किंवा जे डेव्हलपमेंट असतं त्या क्षेत्रातली ही कंपनी, सिव्हिल इंजिनिअरिंग मधली आपण म्हणू शकतो ही कंपनी आहे. तर solar pump विषयी किंवा पॅनल वगैरे ही कंपनी अजून तर सध्या आपल्या माहितीप्रमाणे बनवत नाही. आता त्यांचं प्रोडक्शन वगैरे काय असेल आपण आपल्याला तर याबद्दल अजून काही माहिती मिळाली नाही, त्यामुळे आपण ही कंपनी KPC projection म्हणजे जे मोठे मोठे प्रोजेक्ट असतात, सिव्हिल इंजिनियर सिव्हिल बद्दलचे जे मोठे प्रोजेक्ट असतात ते कंपनी हे कामे करत असते. याबद्दल अजून कंपनीबद्दल जास्त माहिती नसल्यामुळे या कंपनीबद्दल आपण जास्त काही सांगू शकत नाही. जर तुम्हाला निवडायची असते निवड करू शकता, पण solar pump याबद्दल या कंपनीचा अनुभव काही नाही आपल्या दृष्टीने. तर अजून सध्या तर आपल्याला त्यांचा या क्षेत्रातील अजून अनुभव नसल्यातच जमा असल्यासारखा दिसत आहे. 2 नंबरला आपण जी कंपनी ठेवत आहे ते म्हणजे सद्भाव सोलर. सद्भाव सोलर ही कंपनी त्यांचे पण आपल्याला जे कॉन्टॅक्ट आहे त्यावर कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांच्याकडून सांगण्यात आले की जी सोलर प्लेटा वगैरे आहेत ते ही कंपनी सोलर प्लेटा किंवा त्यांचे जे स्टार्टर असतात ते पण स्टार्टर स्वतः मॅन्युफॅक्चर करत आहे. पण या कंपनीची पण आपल्याला डिटेल किंवा कंपनीची जे आहे ते ऍड्रेस किंवा कंपनी कुठे स्थायिक आहे. आता एक कंपनी रायपूर छत्तीसगडमध्ये असल्याचे आपल्याला कळून आलेले आहे. तर रायपूरमध्ये असणारी ही कंपनी पॅनेल बनवते. त्याचप्रमाणे या कंपनीला जवळपास 12 वर्षाचा सौर ऊर्जेचा एक्सपिरियन्स आहे. पण 12 वर्षाचा सौर ऊर्जेचा एक्सपिरियन्स आहे याचा अर्थ ती सौर पंपमध्ये नाही आहे. सौर पंपामध्ये ही पण कंपनी आत्ता आत्ताच आलेली आहे. यापूर्वी ही कंपनी जे आपले दुसरे सौर ऊर्जेचे सेटअप आहेत जेणेकरून आपल्या घरामध्ये यूज होणारे किंवा मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीसाठी जे सौर ऊर्जेचे सेटअप आहेत ती कंपनी बसवते. म्हणजे सौर ऊर्जेचा जो सेटअप असतो याचा अनुभव कंपनीकडे बऱ्यापैकी आहे. 12 वर्षापासून ही कंपनी या क्षेत्रामध्ये सौर ऊर्जे किंवा पॅनलमध्ये काम करत आहे. त्याचप्रमाणे आता ज्या कंपन्या आहेत ना, ह्या कंपन्या तिन्ही कंपन्या यांचे मोटर कोणते आपल्याला देणार, म्हणजे पंप आपल्याला कोणता देणार, ह्या तिन्ही कंपन्याकडून स्पष्टमध्ये सांगण्यात आलेलं नाही की यांचा पंप कोणता देणार आहेत आपल्याला. आता खूप सारे कंपन्या थर्ड पार्टी कोणतं जे पंप आहेत ते असेंबल करून घेतात आणि ते आपल्या ह्याच्यात वापरतात. काही पंप असे पण आहेत त्यांच्यावर कोणत्याही कंपनीचा लोगो वगैरे नसतो. तर अशाच प्रकारचे पंप शक्यतो या कंपन्या स्वतःच्या नावाने वापरत असतात. या ज्या कंपन्या आहेत ते पंपाचे मॅन्युफॅक्चरिंग करत नाहीत किंवा खूप सारे कंपन्या असे बी आहेत ते स्टार्टरचे पण मॅन्युफॅक्चरिंग करत नाही. आता सद्भाव कंपनीतून आपल्याला एक गोष्ट लक्षात आली आहे की ते प्लेटा असतात याचे मॅन्युफॅक्चरिंग शक्यतो या कंपनी करत आहे. त्यांच्या जे एजंट असतात त्यांच्याकडून सांगण्यात आले ही कंपनी जी आहे शक्यतो या जे आहेत प्लेटा वगैरे याची कंपनी यांची रायपूर येथे स्थायिक आहे. त्यानंतर ही कंपनी खूप वेगवेगळ्या भागामध्ये काम करत आहे आणि ही शेअर मार्केटमध्ये पण लिस्टेड असणारी कंपनी आहे. सद्भाव म्हणजे सोलरची कंपनी आहे, त्यांची एक अदर कंपनी सद्भाव रिन्युएबल ही कंपनी त्यांची शेअर मार्केटमध्ये पण लिस्टेड आहे. तर मोठी कंपनी आहे, खूप वर्षाचा अनुभव, चांगली कंपनी आहे. तुम्हाला जर निवडायची असेल तर निवडू शकता. काही शेतकऱ्यांची पण आपण कॉन्टॅक्ट केले, चांगला रिस्पॉन्स आहे सद्भाव कंपनीचा आणि थोडीसा सर्व्हिसमध्ये प्रॉब्लेम देत आहे, पण कंपनीचे मटेरियल वगैरे चांगल्या पद्धतीचं आहे, काही प्रॉब्लेम देणार नाही तुम्हाला. सर्व्हिसमध्ये शक्यतो प्रॉब्लेम येईल कारण की कंपनी बाहेरची आहे आणि आपल्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये जास्त सेटअप त्यांचे अजूनही सुद्धा बसलेले नाही, तर सर्व्हिसचे तुम्हाला प्रॉब्लेम सहन करावाच लागणार आहे. तिन्ही कंपनीबद्दल सांगत आहे मी. तर तिसरी आपले 3 नंबरला आपण घेतलेली KPC, कारण त्याबद्दल काही इन्फॉर्मेशन नाही. 2 नंबरला आपण घेतलेली सद्भाव सोलर, तर ती कंपनी चांगली आहे, जेन्युइन कंपनी आहे, प्रोडक्शन वगैरे त्यांचं पण जे आहे प्लेटा वगैरे बनवतात. आणि 1 नंबरला जी कंपनी आहे आपली Kosol Energy जी कंपनी आहे ती गुजरात सुरतमध्ये स्थायिक आहे. त्या कंपनीबद्दल सांगायचं तर कंपनी जी आहे ते जवळपास 1995 पासून जे आहे ते सोलर क्षेत्रामध्ये अग्रसर आहे. तर 1995 पासून ते सोलरचे वेगवेगळे छोटे छोटे जे आहेत ते पार्ट बनवत आहे. आता सध्या ही कंपनी खूप मोठ्या लेवलला डेव्हलप आहे. त्यामध्ये आता सोलर पॅनल एकदम चांगल्या क्वालिटीचं सोलर पॅनल आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं स्टार्टर जे असतात ते आपल्या सबमर्सिबलला लागणारे स्टार्टर ही कंपनी स्वतः बनवत आहे. त्यामुळे आपण या कंपनीला 1 नंबरला ठेवलेलं आहे. कंपनीचा आता सर्व्हिसबद्दल या कंपनीचे काही सांगू शकत नाही, पण कंपनी खूप मोठी आहे. कंपनीत बनणारं मटेरियल पण खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. मटेरियल जे पॅनल असतात, पॅनल स्वतः कंपनी बनवत आहे आणि पॅनल ते खूप इंटरनॅशनल मार्केटला यांची पॅनलची मागणी असते. यावरून पॅनल तर आपल्याला 1 नंबर क्वालिटीचं भेटणार आहे कोसोलमध्ये. आणि पॅनल प्लेटावर 1 नंबर भेटणार आहे. त्यानंतर solar pump इंडस्ट्रीमध्ये 2007 पासून ही कंपनी स्थायिक आहे. 2007 पासून यांचं सोलरचे पंपचं प्रोडक्शन चालू आहे. त्यापूर्वी हे पण असे मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये सौर एनर्जी डेव्हलप करत होते किंवा इंडस्ट्रीला सोलर एनर्जी उपलब्ध करून देत होते. त्यानंतर वेगवेगळे प्रोजेक्ट आहे त्यांचे, खूप सारे प्रोजेक्ट आहेत सोलर एनर्जी बद्दलच. कंपनी खूप मोठी आहे, कंपनी चांगली आहे. याला तुम्ही 100% तुमच्याकडे जर दुसरी आपल्या आसपासची कंपनी किंवा ज्या मोठ्या कंपन्या शक्ती असेल, टाटा असेल, त्याचप्रमाणे जैन असेल, या आयकॉनिक असेल, या कंपन्या जर तुमच्याकडे अवेलेबल नसत्या तर कोसल कंपनी 100% करू शकता. एकदम चांगली कंपनी आहे, कंपनी पण खूप मोठी आहे. स्वतः मी कंपनीचे जे आहेत एम्प्लॉय आहेत त्यांच्याशी बोललेलो आहे. कंपनीमध्ये खूप चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरून जे आहे ते प्लेटा बनवले जाते. तर निवडायचीच असेल तर 100% तुम्ही कोसल कंपनी निवडू शकता, काहीही प्रॉब्लेम नाहीये. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ बनवण्याचा पर्पज आपला एवढाच होता. खूप सारे शेतकऱ्यांचं जे आहे ते कमेंट येत होते की सर आम्हाला एक कंपनी सजेस्ट करा, कंपनी लिस्टमध्ये नवीन कंपन्या जोपर्यंत ॲड होत नाहीत तर कधी ॲड होणार हे आपण सांगू शकत नाही. खूप सारे व्हिडिओ या अगोदर पण आपण या विषयावर बनवले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पाहून घ्या. आपल्या चॅनलवर सर्व व्हिडिओ solar pump योजनेबद्दल, magel tyala solar pump योजनेबद्दल खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.